नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी फूड बाय मीनूमध्ये मी मीनाक्षी तुमचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत ती म्हणजे til chikki. तर अशी छान गोल गोल अशी til chikki आपली बनवून रेडी होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्यवस्थित अगदी छान अशी छान आकारात til chikki आपण बनवून तयार करणार आहोत. तर ही til chikki मी थोडी नरम केली आहे, तुम्हाला वाटल्यास तर कुरकुरीत कडक अशी सुद्धा करू शकता आणि एक थोडी नरम अशी दोन्ही प्रकारच्या तीळ चिक्क्या आपल्या रेडी होतील. फक्त थोडासा फरक असेल करण्याच्या पद्धतीत, तर तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण. तर इथे आपण घेतले आहेत तीळ, ते म्हणजे 1 वाटी. आता इथे सगळं जे प्रमाण आहे ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या प्रमाणातच आपल्याला गूळ घ्यावा लागेल, म्हणून 1 वाटी मी तीळ जे आहेत ते मोजून घेतलेले आहेत. आणि तीळ आता आपण व्यवस्थित मंद आचेवर भाजणार आहोत आणि सर्व बाजूनी व्यवस्थित भाजायचे आहेत आपल्याला. तीळ जेव्हाही आपण भाजत असतो तेव्हा त्यात जोपर्यंत तडतड असा आवाज येत नाही आणि छान ते उडायला लागतात तीळ, तिथपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत आणि तेही मंद आचेवर भाजायचे आहेत. तर जसा तडतडचा आवाज यायला लागतो तसे तीळ झाले असं समजायचं. तर आपले तीळ इथे झालेले आहेत आणि आता आपण ते काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईत आपण जेवढे तीळ घेतले होते तितकाच गूळ घेणार आहोत. तर आता मी इथे 1 वाटी तीळ घेतले होते, तर 1 वाटी बारीक करून गूळ घेतले आहे. तर गूळ सुद्धा बारीक करून घेणे हे खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण त्याचा पाक करतो तेव्हा तो व्यवस्थित नीट व्हावा यासाठी गूळ बारीक करणं गरजेचं आहे. आणि आता त्यात मी घातलं आहे तूप. तर तूप सुद्धा घालणं गरजेचं यासाठी आहे की आपला जो पाक आहे तो छान व्यवस्थित व्हावा. आणि मी इथे 1 चमचा, तुम्ही बघितलं असेल, 1 टेबलस्पून फक्त पाणी टाकलंय, खूप कमी पाणी टाकलंय. तर हे पाणी यासाठी घातलंय आपण, जर आपल्याला खूप कडक अशी चिक्की हवी असेल तर हे पाणी घालायचं नाही आणि थोडीशी नरम अशी हवी असेल, बरेच ज्येष्ठ गृहस्थ घरी असतात तर त्यांच्यासाठी म्हणून जर आपल्याला करायची असेल तर ही थोडीशी नरम होते आणि छान लागते चवीला सुद्धा. तर अशी जर हवी असेल तर अगदी कमी, म्हणजे बिलकुल मी थोडंसं पाणी घातलंय, तर तेवढं पाणी आपल्याला घालावं लागेल. आणि अन्यथा जर छान कुरकुरीत कडक अशी पाहिजे असेल तर पाणी अजिबात घालायचं नाही. आणि पाक बघू शकता तुम्ही, ढवळत राहावं लागेल आपल्याला, कारण जो जाड गूळ असतो तो सुद्धा बारीक त्याचं पाणी व्हायला हवं आणि सगळं सोबत छान व्यवस्थित पाणी झालं आणि फेस आला की आपला पाक झाला असं समजायचं. तर आता आपल्या पाकाला फेस आलेला आहे आणि आपण आपले जे तीळ आहेत 1 वाटी ते यात घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि या स्टेजवर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, मी प्लॅटफॉर्मवर हे लाटणार आहे. तर प्लॅटफॉर्मला मी आधीच थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि त्यावर हे मिश्रण जे आहे ते गरम गरमच आपल्याला ओतायचं आहे. अगदी केल्या केल्या म्हणजे गॅस बंद केल्यावर लगेच आपल्याला प्लॅटफॉर्मकडे वाढायचं आहे आणि ते मिश्रण जे आहे ते संपूर्ण ओतायचं आहे आणि हे थंड व्हायच्या आत आपल्याला एका बेलण्याने लाटावं लागेल. तर आता बेलण्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यांनी मग लाटतोय आपण. तर असं गरम गरमच हे आपल्याला लाटावं लागतं आणि त्याच्या ना जर आपण हे थंड थोडं झालं तर ते लाटल्या जाणार नाही. त्यामुळे अगदी गरम असतानाच आपल्याला लाटावं लागतं आणि जेवढं पातळ तुम्हाला हवं असेल तेवढं पातळ तुम्ही लाटून घ्यायचं याला. आणि थोडं जर का थंड झालं तर मग हे लाटता येणार नाही, मग आपल्याला थांबावं लागेल. म्हणून मग आपल्याला जितकं पातळ लाटायचं आहे फटाफट आपल्याला गरम गरमच हे लाटून घ्यावं लागेल. तर आपण इथे लाटून घेतलेलं आहे. थोडं आपल्या बेलण्याला चिटकत आहे तर ते सुद्धा काढून घेऊन पुन्हा लाटतोय आपण. आणि आता एका वाटीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे ग्लास असेल तर त्या ग्लासच्या साहाय्याने तुम्ही अगदी छोटे-छोटे गोल याचे करू शकता. दिसायला ती छान दिसते आणि जे साईडचं राहते ते सुद्धा खाण्याच्या कामात येतच नक्कीच. पण जर आपल्याला पाहुणे आले असेल तर द्यायला हे जे गोल चकत्या आहेत त्या द्यायला खूप छान वाटतात. तुम्ही कापसुद्धा पाडू शकता गरम गरम चौकोनी, तर दोन्ही प्रकार तुम्ही करू शकता. तर इथे आपण गोल कट केलेला आहे वाटीच्या मदतीने आणि असे हे गरम गरमच आपल्याला त्यात गोल करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपण याला थोडं थंड झाल्यावर उचलायचं आहे. तर हे अशा पद्धतीने मी सगळे गोल तयार केलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, आवडल्यास मला नक्की नक्की कळवा आणि संपूर्ण रेसिपी तुम्ही बघितल्याबद्दल त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही बघू शकता खूप छान ही थोडी गरम आहे त्यामुळे तुम्हाला थोडं नरम वाटत असेल, पण थंड झाल्यावरती अगदी व्यवस्थित सेट होऊन जाते आणि छान अशी रेसिपी आपली रेडी झालेली आहे. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.